असं वाटतंय मला.
जाऊ ना संध्याकाळी जाऊ. लग्नाचे वाढदिवस दरवर्षी होतं, त्याला काय मग जाऊ जाऊ. अयो
होय, लग्नाचे वाढदिवस दोघं दोघंच नका करू.
हा
आम्ही बी लग्नाला होतो, तुमच्या गाव लग्नाला होतं. जेवू घाला गावाला, लग्न झालं परत जेवू नाही घातलं तुम्ही.
डेपुटी आम्ही नाही घातले तुमच्या तिथं तरी कुठे 17 पंतरवाळ्या उचलल्यात लोकांनी, यांनी कुठे घातलं?
दर लग्नाच्या दिवशी पण 5-25 लोक जेवू घालतोय. ए गपना, काय चालले तरी चाळे माकडावानी.
मी म्हणलं वरून पडतंय.
ए काळ्या तोंडाच्या कशाला आणि तो.
ऐ, ये रे काय?
तो माकडापेक्षा कमी नाहीये. तो गावात वाहने आले ना पहिले याच्या घरी येतात भाऊबंद त्याचे.
हो, हा, तुमच्या लावले पाठीला डोळे लगेच मी आणलंय काय शाने आणलंय गरीब होतो राजा.
हा हा, मग कोणी आणलं? आता जर मला ढपले आणलेली दिसली कोणी मग सांगतो.
हो डेपुटी, ढपली त्याच्याकडे, मी खाली माझ्याकडे ढपले की हानतेवरून मला.
काय नादी लागाव यांच्या.
एक काळ माकड आणि एक गोर माकड.
बरं द्या जेवण संध्याकाळी लग्नाचं.
हा
हा लग्नाचं जेवण देतो तुम्हाला, तुम्ही फक्त हॉटेल कोणतं लागतंय ते सांगा.
हॉटेल कोणतं ते लागतंय ते सांगा, तुमच्या पैशाने जेवून या. हे कधी देणार नाहीत.
नगर पुन्हा रोडला जायचं, सुवर्ण ज्योतवर आपले खातंय.
तुम्हाला काय वाटलं सुवर्ण ज्योतला फक्त तुम्हाला ओळखतात काय?
हा
आम्हाला ओळखीत नाही काय? कोतकर साहेब आम्हाला आमचे बी मित्र आहेत, तुमचे जरी पाहुणे असले तरी.
आव मी पैसे देईन साहेब त्यांचे, माझे क्रेडिट आहे तेवढं.
हा ना,
तुम्ही जेवून या आबा, तुम्हाला तर शाकाहारी लागत आहे.
तुमच्या लक्षात आलं का? ते पाहुणे आपल्याला बी ओळखीत आहेत.
शाकर
आपण गेलो ना आपल्याकडून पैसे घेणार नाहीत ते. जेवून या, पण ते आपल्याला बरोबर वाटत नाही ना.
नाही ना,
ए माकड्या, यांना नेऊ नका, हे मार खाते तिथं, हे गिराईकाला मारिते धापल्या, यांना नेऊ नका, तुम्ही
ऐका ए
यांना यांना भांड घासायला लावते तिथं.
दोघच जा.
बरं जाऊ द्या ते जेवायचं आपण जाऊया एखाद्या बारला कोतकर साहेबांकडं. रात्रीच्या लग्नाचं काय, संध्याकाळचं लग्न कवा?
जाऊ ना, तुमची गाडी एकदम मस्त, गाडी धुवून धुवून आणा, आपण जाऊ गाडीत.
4ला निघावं लागन. कोणाची गाडी धुवून ना?
तुमची
तुमची काय डालून ठेवायची काय? झापाखाली ठेवली काय डालून? काढा ना बाहेर एखाद्या दिवशी.
घराच्या पुढे लावलेली अशी लिंबाखाली मस्त सावलीला उभी असते बिचारी.
सोनेरी कलरची, सोनेरी
सोने नाही नाही, सोन्यासारखी गाडी घेतलेली आहे, पण फक्त आणल्यापासून 2-4 बाऱ्या चाललेली. रोबाबात नवराच बायको जाते, दुसरे मित्राला कधी नेत नाहीत ती.
सोन्यासारखी गाडी सोन्यासारख्या माणसांसाठी.
मग आम्ही काय
म्हणजे
आम्ही काय लोखंड येत का काय?
लोखंडाचे आहे काय?
अरे लोकांना तुमच्यावर गंज आला रे, याचा तर गंज किलो भरणी गंज.
ते आहे तर लोखंड, पण आमच्या सारखे सोन्यासारख्या माणसाला ने ना.
आता हे न्यायचे नाही का यांना, हे बसले मग
यांचं द्या सोडून आमच्यासारखं.
तुम्हाला नेईन मी, तुम्ही सोन्यासारखेच आहेत पण सेपरेट कार्यक्रमाला जाऊ आपण.
बरं घ्या संध्याकाळी गाडी. माही नाही गाडी माही खराब झाली.
डेपुटी माझी गाडी मोठी आहे, तिचं शिशी मोठं आहे, तिला ॲव्हरेज कमी आहे, लांब जायचे आपल्याला. तुमची गाडी घ्या, CNG आहे, आपण
हो डेपुटी, घ्या तुमची गाडी, जाऊ द्या. CNG आहे, काय अडचण.
ॲव्हरेज देते तुमची गाडी 32-35.
लांब कुठे आहे? 70 किलोमीटर तर आहे फक्त.
आयला दरबारला
अहो 70 आणि यायला काय पाय पाय यायचं का? 140 किलोमीटर आहे आबा.
हा मग.
फिरून बरं घेतो भाऊ, दरबारला फिरून माझ्याकडेच गाडी आणायचा तुम्ही, माझ्याकडेच आणायचा.
डेपुटी घ्या गाडी.
एक काम करायचं, मी घेतो पण सगळ्यांनी मिळून मला त्याच्यात CNG टाकायचा.
हा
आपल्याकडे नाही भाऊ पैसे.
CNG टाकायचं.
जे CNG टाकीन ती येईन.
हो अहो CNG नाही नाही CNG अरे 200 200 200 400 800 रुपये, 800 टाकी फुल होती, 8 किलो तर CNG लागेल.
हा
800 टाकी फुल होत नाही.
700-700 रुपये जाताना 700 रुपयाचा आणि येताना 700 रुपयाचा, 70 किलोमीटर येते.
डेप्युटी काय 10 किलोमीटर तुमची यावर देते काय? अहो गणित आम्हाला शिकू नका.
पण तुम्ही गाडी ते फुल कर, गाडी ते फुल करता का नाही तुम्ही?
32 गाडी फुल करा आमच्याकडून आणि जा तिकडं तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूरला. अरे काय डेपुटी इथं काय तुम्ही?
एक काम करा, तुमचं माझं दोन राहू द्या, 1000 रुपयाचे माझ्याकडे देऊन ठेवा, मी टाकेन मास यांची.
नाही नाही 1000, हा मग 200 200 200 200 200 1000 रुपये.
मी नंतर देईन. मी नंतर देईन मग टाका तुम्ही
नंतर दिन.
200 200 200.
भावकीचं लग्न आहे दादा, बरं का?
म्हणूनच यायचं ना मग.
हा मग तू सगळे तोच पैसे घालायला पाहिजे होते, आमच्यापेक्षा तुमच्या जवळचे ते.
कोण?
अय तुमच्या बेटातलं आहे, आमचं बेट जरा लांबचं आहे.
हा आमच्या बेटातलं नाही.
हा
हा
मी वाटले ऐकलंय त्याच्यामुळे आपल्याला काय टेन्शन नाही.
हा तू आळीतला आहे ना, मग तू आळीतच थांब.
आणि जर लग्नाला यायचं असलं ना बरं का, 4 वाजता बरोबर वडा खाली येणे, 4च्या नंतर जर आलं, कारण की लग्न लवकर जावं लागेल.
नाही जाऊ ना जाऊ ना.
चला,
डेपुटी यांच्या पैशात तुम्ही बघा, आपण ती पैसे
मला माहित नाही, मी तिथं आल्याबरोबर 1000 रुपये घेईन आणि तर गाडी ढळन.
1000 नाही 200 घ्या आमच्याकडून.
हा
तुम्ही नाही येणार का गाडीत?
बरं चला बाबा, ते तो 200 माही.
हा तुमचे बी 200.
अरे कधीतरी हातावर उतरा.
हाता उतरा नाही, तुम्हाला ग्रामसेवक हातावे तुमच्या.
हा हो,
हा बा जाऊ बरं का मस्तपैकी संध्याकाळी.
हा हा मस्त पैकी जाऊ.
माय तुम्ही भरा,
संध्याकाळचं लग्न
हा
माय तुम्ही भरा.
आम्ही आलो देऊ तुम्हाला.
हा
नक्की बघा बरं का.
हा हा बघा मग
हा
झालं तुझे देतो, पण ह्याच्या पैशाची काय गॅरंटी?
बघ.
नका देऊ त्याचे, मी माझ्या भरातोय, मी देईन.
ए झाले असं कुठं असतं का? म्हणजे बरा म्हणजे गॅरंटी दे त्याला
असं कुठं वाटत आहे, तुझा दोस्त आहे ना देव.
हा
मग.
बरं एक काम कर, देऊन टाक मला 200, मी भरून टाकीन.
हा चालेल चालेल.
बस जाऊ लागणार आपण.
अहो जाऊ. ये इकडं. तुला सांगू का खरं झाले, मला आहे ना लग्नाला जायचंच नव्हतं या भावकीच्या.
मग कशाला येतो?
आता भावकीचं काम आहे ना, तुला माहिती आहे की नवरदेव पोरग आहे का, तिने माझ्या पुतणीच्या लग्नात किती घोळ घातला होता परण्याच्या टायमाला.
हा हा राव, डायरेक्ट तडातड काम पडतो वाजले होते ते याच्या पाहुण्याच्या.
मग पाहुण्यांच्या तिकडं.
मग
मग पण काय आहे ना आता भावकीचं काम आहे म्हणून ते काय नाही, नकोच वाटत होतं मलाच.
जाऊ दे, नका येऊ, मरू दे, जाऊ दे. भावकी अशी बी ना लय जळकिटी असती.
तू एक काम करतो का झालं, मला काही करता नाही यायचं.
काय? हा
तू उद्या आहे ना त्यांच्या परण्याच्या टायमाला धिंगाणा घालायचा, जशाच तसं तुला सांगतो, राडाच झाला पाहिजे लग्नात.
ए श्याम्या, इथे लय जण असतील, मला लय हाणतीन.
मी आहे ना, तुला काय आलं मी सांगा. अरे पाहुणा ते थोडं प्यायल्यामुळे झाला घोळ म्हणून मी सावरून घेईन सगळं. डिपोटी ते आहेतच ना, सावरून घेऊ सगळं बरोबर. तू फक्त तयार,
पण मला भाऊ इथूनच करंट लागन, तिथपर्यंत जाऊच तरी ना डोक्याचा असा पोट झाला पाहिजे. ठाप ठाप गेला का लगेच नवरदेवाचा वडीलच धरतो, फटाफट फटाफट वाजितो.
तुला आहे ना मी सगळी सोय करतो, तू काळजीच नको करू. चल तुझं टेन्शन चल चल तू.
हा बघा इथूनच चालू कर. आयला गेल्या गेल्या झाल्या.
किती वेळ राव, पाहुण्याच्या ला निघायचं होतं, 4:15 झाले तरी मग माणसं येणार.
डेपुटी आता त्यांना धरून आणायला लहान बाळ आहेत का कडावर घेऊन यायचं का?
त्याच्यामुळे ना आपण दोघ गेलो परवडलं असतं.
हे आबा आले.
आबा लवकर यायचं ना राव, 4:15 वाजले.
5 मिनिटं तर उशीर झाला मला.
5 मिनिटं काय यायचं, 15-20 मिनिटं उशीर झाला. हे पण हे कुठे येतं, इकडचे आहे ना तर.
हो ते बघा लिझिम खेळत आलाय जाल्या.
आले आले आले. अरे जाल्या प्याला का काय?
अहो प्याला नाही तर तो का हरिपाठ करून आला काय दिसत नाही का?
अरे लग्नाला जायचं नाही, काय कुठं नाही घातली ती
नाही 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 नाही, जाल्याला पाजली.
म्हणजे?
मी तिथंच होतो, यांच्या बारीक बारीक गप्पा चालू होत्या.
हा
त्यावेळेस ते काय म्हणला की ह्या पोरांनी माझ्या पुतणीच्या लग्नात धिंगाणा घातलेला आहे.
हा
श्यामे म्हणला
नवरदेवानी
नवरदेवान.
नवरदेवानी. तर म्हणे ह्याच्या लग्नात तू कळ काढायची म्हणे, ह्याच्या एका दोस्ताला धरायचं, कळ काढायची, भांडण करायचं म्हणे आणि बदला काढायचं, धिंगाणा करायचा हा वेळ होऊन.
म्हणजे धिंगाणा करायचा यांना लग्नात पिऊन.
आणि म्हणून त्यांनी जाल्याला पाजून आणलेलं आहे.
आईला हे काय श्याम येडा आहे काय? सख्या भावकीचं लग्न आहे राव याच्या, आणि त्या नवरदेवाने कळलं काढली, मग त्याच्या लग्नात त्या पोरीच्या बापाची काय चुकी आहे?
अहो त्याचं होईन ना नाक बिचाऱ्याचं पार घासू घासू मरण ना त्यो. डेपुटी त्यांना कट मारा, काय होईल गाडीत आपल्या बरोबर राहते नवरदेवाचा बाप आणि ते नवरीचे बाप म्हणते हे तो गावाचे प्रतिष्ठित माणसं हे आमच्यावर सोडले काय हे नागोबा.
हा बरोबर बोलते.
हा ना राव, कुठून ना कुठून कळालं तर आपली चव जायची लक्ष नाही तर.
हा साधा भाऊ बरोबर बोलतेत, यांना कट मारू आपण.
यांना झटका द्या, यांना इथं थर्ड मारू आपण त्यांना, हा कट मारू.
एक काम करू बरं.
हा हा ते आले.
आले आले आले.
हा
आले आले.
चल डेपुटी आवरलं.
डेपुटी डीजे बीजे लावला ना आपण तिथे नाचणार आहे बुवा.
तुझ्या पोराचं लग्न आहे काय नाचायला?
त्याच्या पोराचं लग्न आहे.
लय वाकडे तिकडे तोंड न करू.
किती उशीर रे तुला? आणि त्याला पिऊन आणला काय तो?
नाही नाही, रात्रीच प्यायला आहे त्यो.
मग
हा
असं वय, सकाळी आपण उठून गेलो तेव्हा ते चांगला होता.
रात्री पेलेला तवा तिथं तवा ते चांगला होता, चिचाव चढला तवा, आणि आता रात्री पेलेला होता का?
हा
म्हणजे रात्री प्यायला होता, सकाळी उतारा घेतला त्यांनी. ते म्हणला थोडी तरी, म्हणलं बरं जाऊ दे लग्न
हा
उतारा तिकडे जायचं ना मसन वाट्या, दोन चार भूत बघून उतारा घ्यायचा ना.
येतं. ते म्हणला तुझ्या भावकीत लग्न आहे तर काही कर खर्च.
याला घेऊच नको तू लग्नात, याला घरी झोप येऊ.
कोण
याला सोड करून
हा
जाऊ तर उतर माझी दारू मी.
मी मधी कोरा बिरा चहा पाचतो त्याला, मी उतरेन त्याची, लांब जायचंय मग आपल्याला.
हा
अरे पण गरज होती का पिऊन आणायची?
तो आत्ताच पाजायचा ना कोराच्या हातीचं डोकं ठणकत होतं ना, नीट झालं असतं ना. तू दारू पाजून आणलो होय.
ते म्हणलं तुझ्या भावकीत लग्न आहे, खर्च कर काहीतरी. म्हणलं आता
तू आहे ना वरून भोऱ्या दिसतो पण तू आतून आहे ना पुरा डांबऱ्या झालेला आहे तू. याच आहे ना डेप्युटी लक्षण ठीक नाही, त्याला घरी सोडून ये.
आता जावंच तो त्याची दारू उतरन का?
उतर माय दारूला फास्ट आहे, खाली उतरत ती वर चढत.
नाही नाही उतर उतर जाऊ आपण, चला चला बरं
हा ना
खाली उतरते वर चढती,
हा
बरं चला ना,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
नका उशीर करू, चला.
याच आहे ना, याला आहे ना उतरूच आपण. हा उतरू आणि मग जाऊ, याची दारू उतरल्यावर मग जाऊ.
कुठं कुठं नाही कुठं उतरी नाही तुम्ही मला
तुला आहे ना
हॉटेलवर
काय म्हणते.
तू ही दारू उतरायची, तुला उतरूनच टाकला पाहिजे एखाद्यावरून.
हॉटेलवर कोरा चहा घेऊ कुठेतरी.
चला कुठं गाडी.
बरं आहे.
बरं डेपुटी काय आलंय मग ते पाहुणे लागत आहेत नवरीचे माझे, त्यांना आहेर द्यावा लागेल.
हा हा
मंडळी म्हणली टोपी टावेल आणि ती एक साडी आहे ना ती पिशवी राहिली, मी घरून घेतो, मी जातो आणि येतो इथं घेऊन.
मग घ्या ना घरून. हा हा या लवकर जाऊन, चल पटकन.
हा इथं घेऊन येतो मी.
सदा भाऊ तुम्ही टोपीचं म्हणले ना, मला बी टोपी लागेल ना उन्हाचं, मी बी येतो.
हा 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 तुम्ही घ्या ऊन 45 हाफ 90 डिग्री झाले.
हा येतो आम्ही.
यांच्या डोक्याच अशी आहेत ना श्याम्या निसते.
बर बर बर. हा ना मग काय
मग मी ना मग मग
काही बोल नको.
अरे एक काम करा बरं का, मी काय करतो, तुम्ही इथंच थांबा,
आपलं मग
हा
सदा भाऊ गाडी घेतो, गाडी इकडे नाही आणली मी.
म्हणजे गाडी आणली नाही तुम्ही इथे?
अरे म्हणलं इथं सगळे जमू आणि मग तसेच घरून जाऊ.
बरं चला ना मग घरीच जाऊन तसं.
घरी तुम्ही नका येऊ, एक काम करतो, मी गाडी घेतो, सदा भाऊ टाकीतो ते आहेर आणि आबाला घेऊन मी असंच इकडून ह्या रोडने येतो परत.
हा बरं या लवकर, उशीर नका करू आता.
हा इथंच येतो, हा आलो लगेच, जाऊ नका रे.
नाही नाही इथेच येतो आम्ही.
डेपुटी बी अशी आहेत ना, कधी मध्ये इसरत असतील.
काय जाऊन त्यांचं जायचंय फोकाट बसून आपल्याला कमून आपण येळी करायचं.
ए श्याम्या तिथं गेला ना पहिलं कोणतं गाणं लावशील?
हा कोणतं लावायचं?
मुंगळा. मग मी हा मग मी काय सांगायचं माहिती आहे का?
मुंगळा.
मुंगळा मुंगळा मग ओळखी चली टिंग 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 मग टिंग टिंग.
हळू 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 गाडी मोडीशीन.
नाही पडत नाही, थांब.
हा हा
नंतर काय करायचं माहिती आहे का? नागिन लावायची, डोलेची नागिन निघाली, डोलेची नागिन निघाली.
नागिन डान्स. हा
मी लगेच नवरदेवाच्या खालून
हळू तुला लई झाली करायची आली.
डसन लगेच धप्पा धप धप्पा धप मारा आपण त्यांना, सोडणार नाही पाठ्या बाब्या.
हा
मला म्हणते जाल्या
जास्तच झाली जरा. डेप्युटी कमून याय ना अजून?
जास्त झाली म्हणजे मी बावलं मग.
नाही रे तू नाही रे, डेप्युटी आले नाहीत, गाडीत जास्त माझा आला असं म्हणतोय मी त्यांना. आयला झाले अजून कशी येणार? किती वेळ झाला राव?
हे श्याम्या मला उतरत चालले बरं का, त्रे सुटून 11 यायला लागली दारू, मला करंट लागेल तिथं.
हा अजून?
मग
अरे झाल्या आधीची एक झाली.
व्हायन ना मग.
बरं ठीक आहे, नको काळजी करू, तिथे गेलो का देतो तुला परत मी.
हा टपक्यात चला खाऊन या ना हे.
एक काम कर बरं, आपण डेप्युटीच्या घरी जाऊ. एवढा वेळ असतो कुठं राव, अर्धा तास होत आलाय. चल दमानी, हे गाडी मोडीशन बोल लोकांची.
लाखाची गाडी आहे फोडून टाकी.
डेप्युटी, ओ डेप्युटी, अरे
डेपोटी
ओरडू नको ना, उपसरपंचाचं घर येतो असं ओरडू नको मग लोक काय म्हणतील.
हा.
भिंगरी.
शांत राह मग आता. डेप्युटी कुठे येतं?
लग्नाला गेले.
हा
काय कवा?
हा, अर्धा तास झाला.
ए जुराळा,
अर्धा तास झाला?
हा.
अरे अरे आपण झाले अर्धा तास झाला झाडाखाली उभा वाट पाहतोय तिथं.
ती एकटी कधी जाते?
कोण कोण गेलंय?
सदा पण आबा आले होते, ते त्यांच्याबरोबर गेले निघून.
ती झाली ती
हा, फोर व्हीलरमध्ये.
झाल्या आपल्याला ठेवलं राहते नाही.
राहू दे,
काय राहू दे
माय भागलं.
आईला तू बरं वागलं इथं, मग गेले ना पैसे. हा फुकाट गेले ना मग. बघू आपण आता त्यांना आलो.
काय नाही बाबा, रात्री लग्नात आले आले.
बघा बघा कसं नेरू बिरू घालून नवीन बघितलं का?
हा लय गाडीवाले झाले की तुम्ही? होय गाडीवाले झाले तुम्ही.
हा
खुशाल भाऊच्या लग्नात येऊन दिलं नाही आम्हाला, लोक काय म्हणते ना आता.
अरे भावकीच्या लग्नात येऊन द्यायला तुम्ही केवढा आले, आम्ही वाट बघत बसलो घरी.
वाट घरी वाट बसलो तुम्ही, मग आम्हाला म्हणले तुम्ही इथं थांबा वाडा खाली, 12
मग
घरी, अरे घरी म्हणले ते.
तास इथं आम्ही थांबलो. घरी नाही मला म्हणले वाडा खाली थांब.
घरी म्हणलो होतो आम्ही घरी.
हा पर इथं बॅट यायला लागली होती मला दोन.
सोड घरी गेलो तर ठीक आहे म्हणला, गेले ते.
असं असतं कुठं? अहो भावकी काय म्हणून मला उद्या लग्नाला आलं नाही म्हणून.
तुला यायचं नव्हतं भावकीच्या लग्नाला होय यायचं.
हा मला वाटलं तुम्हाला यायचं नाही, घरी बोलावलं होतं.
हा तुम्हाला घरी बोललं, आम्ही घरी वाट बघितली. मी म्हणलं बहुतेक आता तुमची काहीतरी मजा करायची.
काय सदा भाऊ काय पैसे दिले नसते काय आम्ही CNG लगेच तुम्ही एवढं हे केलं?
अरे पैशावाल्या लग्नात जाऊन गोंधळ घाला डोक्यात होत तुमच्या.
भावकीच्या लग्नाला येऊन नाही दिलं.
अरे
कोण म्हणलं तुम्हाला?
काय
हा
कोण म्हणलं तुम्हाला?
हा
हे देशप्रेमी आलता ना झुलत,
कोण?
आपण भावकी माही होती, मी थोडीच पेलेलो होतो.
याला पुढे घालितो का तू? तो वरून आतून काळा व्हायला लागला रे. फिरू नको लय असा, लोकांच्या लग्नात नको करू सत्यानाश.
शामराव एखाद्या चांगलं करायचं असलं ना तर चांगलं जर होत नसलं तर वाईट बी करू नये. तुम्ही बोलत होते ना, आबाने ऐकलं होतं, तरी आबाने आम्हाला सांगितलं नाही. पण जेव्हा सकाळी तुम्ही आम्ही वाट बघत बसलो तेव्हा पिऊन आला, तेव्हा आबा म्हणले की तुमच्या डोक्यात तू श्यामा याला म्हणला जाल्याला की पे आणि उद्या त्या नवरदेवाच्या मित्राचे खोड काढ आणि तिथं आपल्याला धिंगाणा करायचा आहे
हा डेपुटी तेच मला मानला होता.
म्हणला होता ना.
बरं झालं तुम्ही मला नेल नाही, नाही सगळ्या लोकांनी माझ्याच नावाने खडे फोडले असते.
खडे फोडले नसते,
ऐ
हा
तुझ्या हाडाचे गाठुडे मारले असते. तू कोणता हिंद केसरी रुस्तुमे लागला.
झाल्या.
ते पोरं वरडातले डीजे पुढलेत ना, तुझं आहे ना चिंबळ्या मासा केला असता त्यांनी, पॉपकॉर्न मध्ये घालून आहे ना तुला फ्राय
हा
तुम्ही आता बोलता मग माझ्या पुतीच्या लग्नामध्ये त्यांनी हे आलं, तुम्ही कोण नाही बोलले मग तुम्ही?
करून खाल्ला.
हा
अरे दादा झाल्या गेल्या गोष्टी.
आम्हाला विचारून घातला का त्यांनी?
आणि सदा भाऊ मला काय म्हणायचं, याच्या पुतणीच्या लग्नात गोंधळ घातला त्यावेळेस तुम्हाला किती वाईट वाटलं.
आम्ही म्हणलो का घाला?
हा त्या नवरीकडच्याला किती धिंगाणा आला, त्यांनी बाज एवढा मोठा त्यांनी खर्च करायचा आणि धिंगाणा झाला, नवरीची पळापळ झाली असती, लोकांची पळापळ झाली असती. आणि तू रे याडपाटा मला सांग, लोकाच्या गावात जाऊन धिंगाणा करायचा तुला सोडला असता का जिता त्यांनी? तू काय ओळखीचा आहे का त्यांच्या का तू?
आणि तुम्ही आमच्या गाडीत, तुम्ही भाऊकी आमच्यावर ठसकली असती, मेंबर नसता होऊन दिला, वर धुऱ्या केल्या असत्या त्यांनी, 25 मताचा गट्टा आहे त्यांचा बी.
हा
तुम्ही आमच्या गाडीत जाऊन देणार ते म्हणते डेपुटीने आणि सदा भाऊनीच यांना फेटून दारू पावजून लावलंय काय ना आमचं लग्न सत्यानाश करायला.
उलट तुम्ही आमच्या आभार माना, आम्ही तुम्हाला नेलं नाही, तिथं धिंगाणा झाला नाही. धिंगाणा झाला असताना याचं तोंड चुललेलं असतं मडक्यावरी आणि तो आतमध्ये असता.
आणि तुला आहे ना त्या दवाखान्यात त्या फुकाट बी येत आहे ना ती योजना, आरोग्य योजना, त्याच्यात सुद्धा तुला कन्सेशन नाही, तुला पैसेच भरावे लागले असते.
हा दारू पेल्यावर.
हा देशप्रेमी होता ना तू.
आणि दादा दोन घोटापायी आपण काय करतो हे लक्ष ठेवायचं बरं का. बरं का, हे दोन घोट आहेत ना क्षणातले होऊन जाते, पण नंतर लय पस्ताव करायची वेळ येते.
या लाल गाजल्यामुळे मी काय ऐकतो काय बोलतो.
हा लाल गाजऱ्यामुळं काही
ऐ तूच म्हणला मला पाच म्हणून.
गप, गरीबाच्या लग्नात तुला धिंगाणाच करायचा होता, त्याच्यामुळेच पाहिजे नाही.
फिरला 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 ह्यो आहे ना लय गारुडी आहे, असा पुंगी वाजेन तसा फाना डोली.
एक. आणि तुला सांगू का शामराव, हे बघ, त्या एक दिवसाच्या लग्न करताय ना त्या नवरीच्या बापानी नवरदेवाच्या बापानी लय खस्ता खाल्ल्या असतात. एक तर पोरांना पोरी भेटानात बरं का, इकडून तिकडून पोरी भेटा, त्याच्यात तुम्ही धिंगाणे करायचे म्हणजे ते बिचारा नवरीच्या बापानी एवढा खर्च केला तो सगळा वायाला घालायचा. जरा लाजा धरा थोडा आणि जरा दुसऱ्या येऊन आपलं मन जाना नालायक हो.
आणि सुधरा, जरा तू बी तू
सुधारलेलंच आहे मी.
आणि शुभ कार्यात गोंधळ नका घालू.
सुधारलाय, तू हिंदकेसरी, तुला आहे ना डेपुटी याला सांगा समजून, हाडाचे आहेत ना गठुडे बांधते लोक नदी सोडून देते जरा.
चला येड्या पुढं गायली गीता आणि ते म्हणतो रातचा गोंधळ बरा होता. समजने वाले कोई इशारा काफी, समजून घ्यायचं का घ्या.
डेपुटी 50 रुपये द्या.
घ्या नाहीतर तिकडं हा तुला तुला उतार लागला असेल ना तिकडे आहे ना देवळाच्या मागे नदी आहे ना,
हा 50 त्याला उतारायला द्या 50.
हा
तिथे चांगला उतार आहे, तिथे जा आणि उतार घे आणि मर.
अरे हे खुशाल म्हणून नाव घेतो राव, तुला काही वाटत का रे?
काय वाटत का म्हणजे? अरे तुला बी काहीतरी वाटायला पाहिजे श्याम्या. खुशाल म्हणतो चल तुला 90 पाहिजे तू, आणि ते गेला का धिंगाणा घाल. अरे त्यांनी घातला असेल तुला लग्नात धिंगाणा, ते दी सोडून. पण त्या पोरीसाठी बापाने काय काय कष्ट केले असते दर्शक आठव, ते सोडून दे, ते विषय जाऊ दे. जर तुझी आणि माझ्या पोरीचं जर लग्न असतं आणि एखाद्याने जर धिंगाणा घातला असता, तुझ्या मनाला कसं वाटलं असतं रे श्याम्या, सांग.
खरे राव झालं तो म्हणजे आयुष्यभर ध्यानात राहतं माझ्या पोरीच्या लग्नात कोणीतरी धिंगाणा घातला.
मग हाणलेला तर वळण निघून जातो, पण हे मोठं कान केलेलं नाही निघून जात श्याम्या कधी.
खरं आहे तो, बरं झालं आपल्याला डेप्युटीने नेलं नाही.
हा हेच चांगलं झालं.
आहे की नाही? मग त्यांनी चूक सुधरली आपली उलट, आहे की नाही? नाही नेऊन नाही बाबा, इथून पुढे ना जायचं असलं तर नीट राहायचं, लग्नात जाऊन कोणाचे बी आशीर्वाद द्यायचे नाही तर आपलं जायचं नाही, आपल्याला नाही पटत.
हा हा लय राग आला तर काय जायचं भाऊ, आपलं गप्प बसायचं खुरवड्यात आपल्या.
खरं आहे.
चल.